जर तुम्ही BSc 1st year किंवा सेकंड इयरला असाल तर तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला मेजर आणि मायनर सब्जेक्ट याच्यामध्ये सगळ्यात जास्त कन्फ्युजन होते. त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, हा परिपूर्ण पहा, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. मग हा जो विषय आहे जो मी तुम्हाला इथं सांगत आहे, असं सेम तुम्ही BA, BCom other फील्डसाठी असाल तर त्यांना सुद्धा असाच लागू होईल. ओके, सब्जेक्ट तुमचे वेगळे राहतील. आता मी सांगताना तुम्हाला मॅथ्ससाठी सांगत आहे, बट हे सेम गोष्ट तुम्ही तुमचा जो सब्जेक्ट असेल कोणता, तुम्हाला जो अदर सब्जेक्ट असेल केमिस्ट्री, फिजिक्स, बॉटनी, झुलॉजी, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे मेजर आणि मायनरचा जो कन्सेप्ट आहे ना तो आधी समजून घ्या. जेव्हा तुम्ही BSc 1st year first सेमला असता तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला एक सब्जेक्ट जो आहे हा मेजरमध्ये घ्यायचा आहे आणि एक जो सब्जेक्ट आहे हा मायनरमध्ये घ्यायचा आहे. ओके, मग आता इथं काय लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की एक सब्जेक्ट मेजरमध्ये घ्यायचा, एक सब्जेक्ट तुम्हाला मायनरमध्ये घ्यायचा. आणि समजून घ्या की तुम्ही जेव्हा सेकंड इयरले जाल, मग आता तुम्ही म्हणसाल की तुम्हाला दोनच सब्जेक्ट आहे का फर्स्ट इयरला? तसं नाही, तुमचे अदर पण सब्जेक्ट आहे, म्हणजे मराठी झाला, इंग्लिश झाला, सेकंड लँग्वेज तुम्ही समजा मराठीच्या ऐवजी हिंदी घेऊ शकता. ओके, IKS नावाचा सब्जेक्ट आहे, म्हणजे तुम्हाला सब्जेक्ट डिफरंट आहे. बाकीचे जे सब्जेक्ट आहे, मेन आपण जे बोलत आहोत ते सायन्सच्या सब्जेक्टबद्दल बोलत आहोत, म्हणजे जे सायन्सला सब्जेक्ट आहे, जे सायन्सचे सब्जेक्ट आहे तुमचे त्याच्याबद्दल बोलत आहे. जे बाकीचे असतात ते ओपन इलेक्टिव्हवाले किंवा आपले ते जनरिकवाले त्याच्याबद्दल आपण बोलत नाही आहोत. ते जे सब्जेक्ट आहे ते वन टाईमवाले आहे, म्हणजे ते फक्त फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला पासून ते नाही आहे. मग फर्स्ट इयरला असताना तुम्हाला एक सब्जेक्ट मेजरमध्ये राहील, एक सब्जेक्ट मायनरमध्ये राहील. कोणतेही तुम्ही मॅथ्स घेऊ शकता, मॅथ्ससोबत कॉम्प्युटर घेऊ शकता, मॅथ्ससोबत फिजिक्स घेऊ शकता, कोणतेही सायन्सचे तुम्ही दोन सब्जेक्ट घेऊ शकता. त्यातला एक मेजरमध्ये ठेवा, एक मायनरमध्ये ठेवा. शक्यतोवर ज्यामध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे, म्हणजे सपोज तुम्हाला मॅथ्समध्ये करिअर करायचं असेल तर मॅथ्सला मेजरमध्ये ठेवा, सपोर्टिव्ह तुम्ही स्टॅटिस्टिक्स म्हणा किंवा कॉम्प्युटर सायन्स म्हणा हा मायनरमध्ये ठेवा. ओके, म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की जो सब्जेक्टमध्ये तुम्हाला खूप जास्त आवडते किंवा ज्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे तो सब्जेक्ट तुमचा मेजरमध्ये असलाच पाहिजे. हे फर्स्ट इयरला असताना तुम्ही डिसाईड करू शकता. नंतर तुम्ही सेकंड इयरला भले तुम्ही इंटरचेंज, याला तुम्ही इंटरचेंज करू शकता, बट फर्स्ट इयरला असतानाच जर घेतलं तर काहीच प्रॉब्लेम तुम्हाला जाणार नाही पुढे भवितव्यात. मग हे झालं मेजर आणि मायनर. म्हणजे जेव्हा तुम्ही BSc first इयरला होते तर BSc first इयरला असताना तुम्ही एक सब्जेक्ट मेजरमध्ये घेतला, एक सब्जेक्ट मायनरमध्ये घेतला. जे सब्जेक्ट तुम्हाला फर्स्ट सेमला राहील तसेच सेम सब्जेक्ट तुम्हाला सेकंडला राहील. म्हणजे समजा मॅथ्स आणि कॉम्प्युटर घेतला तुम्ही फर्स्ट इयर फर्स्ट सेमला, सेकंड सेमला पण तुम्हाला काय राहील, मॅथ्स आणि कॉम्प्युटरच राहील. ओके, म्हणजे आता एक गोष्ट कन्फर्म लक्षात घ्या की मी तुम्हाला सांगत आहे की मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला मॅथ्ससाठी सांगत आहे, तुम्ही अदर सब्जेक्टसाठी करून घ्या, काहीच वेगळी गोष्ट नाही आहे, फक्त सब्जेक्टचे नावं चेंज होतील. मग म्हणजे तुम्हाला सायन्सचे जे सब्जेक्ट आहे आपले, जे सायन्सचे सब्जेक्ट आहे तुमचे, हे फक्त दोनच घ्यायचे आहे. आधी जुन्या वेळेस BSc 3 सब्जेक्ट घ्यायचे होते, कोणतेही मॅथ म्हणजे सायन्सचे, म्हणजे समजा आता फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स घेत होते लोक किंवा मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स, कॉम्प्युटर घेत होते. आता असं राहिलं नाही, आता दोनच सब्जेक्टची चॉईस आहे तुमच्याकडे, त्यातला एक मेजर ठेवा लागते, एक मायनर ठेवा लागते. म्हणजे फर्स्ट इयरला काहीच टेन्शन नाही आहे, तुमचा फर्स्ट सेम असो की सेकंड सेम असो, त्यामध्ये तुम्हाला पहिल्या सेमिस्टरला पण एक मेजर मायनर, दुसऱ्या सेमिस्टरला पण मेजर मायनर. ओके, आता याच्यात तुम्हाला काहीच कन्फ्युजन नाही, एवढं समजलं तुम्हाला. आता याच्यानंतर लक्षात घ्या, म्हणजे पण याच्यासोबत बाकी सब्जेक्ट आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, एन्व्हायरमेंटल आहे, तर त्याचा मी इथं विचार करत नाही आहोत. ठीक आहे, ते तुम्हाला कॉलेजमध्ये गेल्यावर माहिती पडेल. म्हणजे मेन आपण सायन्सच्या सब्जेक्टबद्दल डिस्कस करत आहे, ते अदर सब्जेक्ट जे आहे ते सेकंड इयरला गेल्यावर निघून जातात. ओके, मग आता हे झाले तुमचं फर्स्ट इयर फर्स्ट सेमिस्टर. आता जेव्हा तुम्ही सेकंड इयरला जाल, एक लक्षात घ्या, म्हणजे आता जर तुम्ही समजा BSc second इयरला आले आहे आणि हे सर्व कशानुसार चालू आहे, हे सर्व चालू आहे new education policy NEP. NEP मध्येच हे सर्व गोष्टी आहेत. ओके, ओल्ड सिलेबसला असं नव्हतं, जे CBCS होतं, CGS होतं, त्यामध्ये असं काहीच नव्हतं. हे सगळं NEP मध्ये चालू आहे. मागच्या वर्षी फर्स्ट इयरला NEP लागला, आता या वर्षीला सेकंड इयरला NEP आहे. ओके, आता हे जे BSc second year आहे तुमचं, मग आता हे BSc आहे म्हणजे याचा अर्थ BA BCom वाल्यांनी काय करावं, किंवा जे अदर फील्डवाले आहे BBA वाले, तर त्यांना सुद्धा अशाच टाईपमध्ये सब्जेक्ट राहतात. ओके, ज्यांना मेजर मायनरचा कन्सेप्ट असतो तो सेम असाच आहे. ओके, BCA वाल्यांना असा काहीच कन्सेप्ट नाही आहे. Okay, major minor concept BCA वाल्यांना नाही आहे, तुम्हाला BSc वाल्यांना आहे. मग आता जर तुम्ही BSc second इयरला गेले असाल आणि BSc second इयरला जर तुम्ही असाल तर एक समजून घ्या की तुम्हाला ह्यावेळेस सब्जेक्ट जे आहे मराठी, इंग्लिश ते आता कोणतेच राहणार नाही. आता जे सब्जेक्ट राहतील तुमचे हे प्युअरली फक्त सायन्सचे सब्जेक्ट राहतील. मग आता हे सायन्सचे सब्जेक्ट कोणते कोणते राहतील बा, तर हे लक्षात घ्या. सायन्सच्या सब्जेक्टमध्ये काय होईल, समजा जर तुमचा मॅथ्स हा मेजर असेल, लक्षात घ्या मॅथ्स नावाचा सब्जेक्ट तुमचा जर मेजरमध्ये आहे, बरोबर आहे, आणि त्यानंतर मॅथ्स नावाचा सब्जेक्ट जर मेजरमध्ये आहे आणि कॉम्प्युटर नावाचा सब्जेक्ट तुमचा जर मायनरमध्ये आहे, तर लक्षात घ्या आता काय काय होऊ शकते, बदल पहा काय होणार आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलं मी की जो तुमचा मॅथ्स हा सब्जेक्ट मेजरमध्ये आहे तर तुम्हाला असं वाटेल की या सेमिस्टरला 2 मॅथ्सचे पेपर आहे आणि मायनरचा एक पेपर आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्या की मॅथ्सचे जे 2 मेन पेपर आहेत, ओके, ते 2 पेपर जे आहेत तुमचे मॅथ्सचे जे मेजरमध्ये 2 आहेत आणि कॉम्प्युटर मायनरचा एक राहील या सेमिस्टरला, पुढच्या सेमिस्टरला सेमच राहील, 2 मॅथ्सचे पेपर एक कॉम्प्युटरचा पेपर, हे मेजरमध्ये हे मायनरमध्ये. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मग तुम्ही म्हणसाल की सर हे जे आहे मेजर, मग आपले यावेळेस 3च पेपर आहेत का? नाही, पेपर आपले जास्त आहेत, पण कोणते आहे तर ते मॅथ्सशीच रिलेटेड राहील. मग तुम्ही म्हणसाल कसे, तर पहा आता ज्याचा मेजरमध्ये मॅथ्स आहे, मी तुम्हाला आधीच म्हटलं की जे लोक बाकी सब्जेक्टचे आहेत त्या लोकांनी मॅथ्सचं समजून घ्या, बाकी तुम्हाला सुतारे समजून जाईल. मग आता काय लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, पहा तुम्ही आता कोण्या सेमिस्टरला आहे, तुम्ही आता थर्ड सेमिस्टरला आहे, समजा तुम्ही BScचं थर्ड सेमिस्टर करून राहिले. मग जर तुम्ही BScचं थर्ड सेमिस्टर करत आहे तर एक गोष्ट समजून घ्या, जो तुमचा मॅथेमॅटिक्स सब्जेक्ट आहे या मॅथेमॅटिक्सचे 2 पेपर आहे तुम्हाला, पेपर 1 पेपर 2, बरोबर आहे. हे पेपर 1 आहे, पेपर 2 हे मेजरचे, हा लक्षात घ्या, पेपर 1 पेपर 2 हे 2 पेपर आहे तुमचे कशाचे, मॅथ्स मेजर असेल तर.
ठीक आहे. मग आता मॅथ्स जर मेजरमध्ये आहे तो सोबत लक्षात घ्या तुम्हाला याचाच सब्जेक्ट कोणता राहील, तर मॅथ्स जो आहे हा जर तुमचा मेजरमध्ये आहे तर तुम्हाला एक IKS नावाचा सब्जेक्ट होता फर्स्ट इयरला, इंडियन नॉलेज सिस्टीम. इथं पण तसं आहे, Indian knowledge system in maths, म्हणजे हा मॅथमॅटिक्सशी, म्हणजे जे पारंपरिक आपले सब्जेक्ट जे आपला मॅथमॅटिक्सचं जे आधी इन्व्हेन्शन केलं समजा जे सायंटिस्ट वगैरे होऊन गेले त्याच्याबद्दल याच्यात माहिती असते, हे IKS in maths आहे. म्हणजे आता जर तुमचा सब्जेक्ट असेल कॉम्प्युटर मेजर तो IKS तुम्हाला राहील कॉम्प्युटरवाल्यांचा. इथं जर केमिस्ट्री मेजर असेल तर तुम्हाला भेटेल IKS in chemistry. समजलं? म्हणजे हा IKS नावाचा सब्जेक्ट त्या सब्जेक्टशी रिलेटेड आहे जो सब्जेक्ट तुमचा मेजर आहे. हा तुमचा तिसरा पेपर. हे दोन पेपर पहिले ओरिजिनल मॅथ्सचेच आहे, मॅथ्स मेजर असल्यामुळे. तुमचा जर केमिस्ट्री असेल तर केमिस्ट्रीचे दोन राहील. त्यानंतर तुम्हाला एक जो सब्जेक्ट आहे तो आहे तुमचा जेनेरिकवाला. जेनेरिकवाला सब्जेक्ट जो आहे हा पण मॅथ्सशीच रिलेटेड आहे. म्हणजे हा पण मॅथ्सशी रिलेटेड म्हणजे हा तुमचा आहे रिझनिंग ॲबिलिटीवरचा. हा जो सब्जेक्ट आहे हा आहे रिझनिंग ॲबिलिटीचा. म्हणजे तुम्हाला तुमच्या सब्जेक्टच्या निगडीतच हा सब्जेक्ट राहील. कोणता? जेनेरिकवाला सब्जेक्ट. म्हणजे तुम्हाला जर तसे जर तुम्ही पायसान मेजर जर तुमचा मॅथ्स आहे तर मेजरचे तुम्हाला 4 पेपर आहेत मॅथमॅटिक्सचे. कोणते कोणते? पेपर 1 पेपर 2 आपले सब्जेक्टचे रिलेटेड आहे. पेपर 3 जो आहे हा IKS in maths आहे, म्हणजे हा सब्जेक्टशीच रिलेटेड आहे. आणि त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी नावाचा पेपर. आता हा पेपर त्या लोकांना कामात पडते जे लोक फ्युचरमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार आहे किंवा ज्यांना पुढे समजा MPSC UPSC द्यायचं आहे, ओके, किंवा तुम्हाला बँकिंग करायचं आहे, तर त्या लोकांसाठी खूप कामाचा पेपर आहे. म्हणजे हा झाला IKS in maths. नंतर हा झाला रिझनिंग ॲबिलिटी. मग हा रिझनिंग ॲबिलिटी तुम्हाला जेनेरिकमध्ये आहे. म्हणजे तुमचे टोटल पेपर किती आहेत तुम्हाला जर मेजरमध्ये मॅथ्स असेल तर मॅथ्सशीच रिलेटेड तुम्हाला 4 पेपर आहे. आता भले इथे केमिस्ट्रीवाल्यांना हा नाही राहील, केमिस्ट्रीवाल्यांना वेगळा राहील, केमिस्ट्रीशी रिलेटेड राहील, कॉम्प्युटरवाल्यांना कॉम्प्युटरशी रिलेटेड राहील. म्हणून मेजर सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण जर तुम्ही मेजरमध्ये मॅथ्स घेतला तर तुमचं करिअर खूप चांगलं, जास्त ब्राईट फ्युचर आहे तुमचं. का? कारण पहा तुम्हाला याच्यामध्ये पुढे जर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल तर त्याचंसुद्धा नॉलेज तुम्हाला इथंच भेटते आता सेकंड इयरला असताना. त्यानंतर तुमचं जे मॅथ्समध्ये बऱ्याचशा अशा एक्झाम्स आहेत ज्या तुम्ही BSc final इयरला असताना देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला MScला स्कॉलरशिप मिळतात. त्यानंतर IIT कॉलेजमधून तुम्हाला MSc maths करण्याची सुद्धा संधी असते. म्हणजे अशा खूप साऱ्या एंट्रन्स एक्झाम आहेत BScला असताना. म्हणजे मॅथ्स जर तुम्ही मेजरमध्ये ठेवला तर करिअर अपॉर्च्युनिटी जास्त आहे. म्हणून जर तुम्ही अजून ॲडमिशन घेतली नसेल BScला तर शक्यतोवर मेजरला मॅथ्स घ्या. ओके, ज्यांना तुम्ही अदर घेतला असाल तर तो तुमचा चॉईस आहे. ओके, मी फक्त तुम्हाला मॅथ्सबद्दल सांगत आहे जास्त करून. ओके, मग आता मॅथ्स मेजरमध्ये घेतल्यावर याचे फायदे खूप आहे, म्हणून शक्य होत असल्यास मॅथ्स जो मेजर सब्जेक्ट आहे तो मॅथ्सच घ्या. मग आता राहिला, आता ज्यांचा मेजर मॅथ्स होता त्या लोकांनी सपोज काय केलं असेल, त्या लोकांनी मायनरमध्ये समजा कॉम्प्युटर घेतला असेल. ओके, मग मायनरमध्ये आता तुमचा जर कॉम्प्युटर सब्जेक्ट आहे म्हणजे तुम्हाला 4 सब्जेक्ट जे आहे हे काय, 4 सब्जेक्ट तुमच्या सब्जेक्टशीच रिलेटेड आहे जो मेजर होता, आणि मायनरमध्ये कॉम्प्युटर असेल तर याचा तुम्हाला एकच पेपर राहील. समजलं? मग याचा तुम्हाला एक पेपर राहील. मग आता तुम्ही म्हणसाल सर ज्या विद्यार्थ्याचा मेजरमध्ये काय होता, ज्या विद्यार्थ्याचा मेजर कॉम्प्युटर असेल, मग मेजर कॉम्प्युटर असेल म्हणजे त्याचा आणि याचा सिलेबस सेमच असेल का? ते हा जो सब्जेक्ट आहे म्हणजे मायनर कॉम्प्युटर आणि मेजर कॉम्प्युटर याच्यात जरा बदल आहे. म्हणजे यांचा एक पेपर, यांना एकच पेपर करायचा आहे, यांना इथं दोन पेपर आहे कॉम्प्युटरवाल्यांना इथले ज्यांचा मेजर कॉम्प्युटर आहे, तर त्या लोकांना काय करावं लागते, त्या लोकांचा आणि ह्या लोकांचा सिलेबस जरा डिफरंट आहे. ठीक आहे. आणि तसंच मॅथ्ससाठी आहे, सेम मॅथ्ससाठी तुम्ही चेक करजा, ज्यांचा मायनर मॅथ्स आहे हे लक्षात घ्या, ज्यांचा मायनर मॅथ्स आहे त्यांचा हा जो फर्स्ट पेपर आहे म्हणजे यांचा आता मायनर मॅथ्सवाल्यांना एकच करावं लागेल. ओके, ज्या लोकांचा आता ही दुसरी पार्टी चालू आहे, ही फर्स्ट पार्टी म्हणजे ज्या लोकांचा मेजर मॅथ्स आहे मायनर कॉम्प्युटर आहे, म्हणजे त्यांना हे चारही सब्जेक्ट राहील मॅथ्सचे आणि एकच सब्जेक्ट राहील मायनरमध्ये कॉम्प्युटरचा एकच पेपर. पण आता रिव्हर्समध्ये मेजर कॉम्प्युटर आहे बा आणि मायनर मॅथ्स आहे, तर मग तुम्हाला हे वरचे जे असे चार पेपर जे आहे ना, असेचे असे चार पेपर तुम्हाला कॉम्प्युटरशी रिलेटेड दिसतील आणि मायनरमध्ये मॅथ्स असेल तर मॅथ्सचा एकच पेपर दिसतो. पण मग त्यावेळेस हा जो आहे मेजरवाल्याचा मॅथ्स आणि मायनरवाल्याचा मॅथ्स वेगळा आहे, ही गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवजा. म्हणजे तुम्हाला असं वाटतं बा ज्या लोकांचा मायनर मॅथ्स असो की मेजर मॅथ्स असो एक पेपर तर कॉमनच राहील, असं होत नाही. इथं तुम्ही मॅथ्सचा सिलेबस, मी अदर सब्जेक्टबद्दल नाही सांगत, मॅथ्सबद्दल सांगतो तुम्हाला की मॅथ्सचा जो मेजरवाल्याचा मॅथ्स आहे आणि मायनरवाल्याचा मॅथ्स आहे हा डिफरंट आहे. ओके, म्हणून ज्या लोकांचा मायनर मॅथ्स असो त्यांनी चुकूनही याचा अभ्यास करू नका मेजर मॅथ्सवाल्याचा, कारण याच्यातला काही युनिट सेम आहे, म्हणजे यातला एक जो पहिला पेपर आहे तुमचा तो आणि हा याचा थोडाफार सेम आहे, म्हणजे काही युनिट सेम आहे काही युनिट डिफरंट आहे, म्हणून याचा पेपर वेगळा निघेल. मायनर मॅथ्सवाल्याचा युनिव्हर्सिटी वेगळा पेपर काढा आणि मेजर मॅथ्सवाल्याचा वेगळा पेपर काढा. म्हणून मेजर मायनर सब्जेक्ट चूज करणं महत्त्वाचे आहे आणि त्याचा डिफरंटली अभ्यास करायचा आहे. म्हणजे ज्याचा मेजर मॅथ्स असेल मायनर कॉम्प्युटर असेल त्यांना वेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागते, ज्याचा मेजर कॉम्प्युटर आहे मायनर मॅथ्स आहे त्याला वेगळ्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायला लागेल. आणि हे लक्षात घ्या की जर तुम्हाला पुढे जर तुम्ही मेजरमध्ये मॅथ्स घेतला असेल तर तुम्हाला पुरं करिअर तुमचं खूप चांगलं ब्राईट आहे, कारण तुम्हाला खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटी मॅथ्समधून आहेत, त्या कुठल्या आहेत कुठल्या एंट्रन्स आहे याच्या सगळ्याबद्दल आपण गायडन्स करतो. म्हणजे आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला, DK sir academy नावाचं ॲप आहे आपलं प्ले स्टोअरला, ते जा ते डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ भेटतात सगळे त्याचे, मायनर मॅथ्स असो की मेजर मॅथ्स असो, तुमचा कॉम्प्युटर पण मेजर असो की मॅथ्स असो, मॅथ्स आणि कॉम्प्युटरचा आपण डिटेल पूर्ण सर्वच्या सर्व सब्जेक्ट आपण कंडक्ट करतो. त्यानंतर डेली आपली ऑफलाईन बॅच चालते, कुठं राठीनगर अमरावती येथे आपली डेली ऑफलाईन बॅच चालते मॅथ्स आणि कॉम्प्युटरची. जर तुम्ही अमरावतीच्या बाहेरच्या जिल्ह्यातले असाल, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, तर तुम्हाला त्या केसमध्ये तुम्हाला आपलं ॲप आहे DK sir academy नावाचं, ते तुम्ही डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतात, प्लस सोबत तुम्हाला लाईव्ह लेक्चर मिळतात. आणि ह्या फॅसिलिटीचा जवळपास आतापर्यंत आपण जवळपास 500-600 स्टुडंटनी या फॅसिलिटीचा काय केलेला आहे, याचा या गोष्टीचा फायदा पण लाभ घेतलेला आहे आणि फायदा करून घेतला आहे स्वतःचा. तर तुम्ही पण जर तुम्हाला जर अमरावती येणं शक्य नसेल किंवा आपल्या राठीनगरच्या इन्स्टिट्यूटला येणं शक्य नसेल तर निश्चितच तुम्ही आपली बॅच जी आहे ती ऑनलाईन जॉईन करू शकता. चांगल्या ऑडिओ व्हिडिओ क्लिअरिटीमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळतात सर्व सब्जेक्टचे. आणि ह्या सेमचे नाही, आता ही थर्ड सेम, फोर्थ सेम, पुढे फायनल इयरला अजून पेपर वाढणार आहे. आता सध्या इथं दोन दोनच पेपर दिसू राहिले, पुढे फायनल इयरला अजून एक पेपर वाढणार आहे तुमचा याचा मेजर मॅथ्सवाल्याचा. ठीक आहे, म्हणजे मॅथ्सचे तुम्हाला जेवढे पेपर असतात ते सगळे आपल्या इथं कंडक्ट होतात विथ तुमचा पूर्ण सिलेबस होईल, बेसिकपासून शिकवल्या जाते, जेणेकरून तुम्हाला चांगलं नॉलेज मिळेल, चांगले मार्क मिळेल. आणि काही जरी तुम्हाला डिफिकल्टी असेल, काही जरी तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त मला ह्या नंबरवर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 9923 हा नंबर जो आहे, 9923868543 हा जो नंबर आहे, ह्या नंबरवर मला तुम्ही मेसेज करा किंवा कॉल करा. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं BSc बद्दल, BCA बद्दल किंवा MSc मॅथ्सबद्दल गायडन्स पाहिजे असेल तर ते फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. आणि आपलं यूट्यूबला चॅनल आहे, कुठल्या नावाने तर DK sir academy नावाने आपलं चॅनल आहे, त्यावर आपण युनिव्हर्सिटीबद्दलचं वेळोवेळी अपडेट देत राहतो. म्हणून जर तुम्ही यूट्यूबला असाल तर यूट्यूबला DK sir academy search करा, आपल्या चॅनलला जॉईन करा, तिथे तुम्हाला आपल्या युनिव्हर्सिटीशी रिलेटेड खूप सारे तुम्हाला व्हिडिओ मिळतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा असा आहे की तुम्हाला वेळोवेळी हे सगळं गायडन्स तुम्हाला मिळत राहते. ओके, तर ह्या गोष्टीचा सर्व लोकांनी चांगला फायदा घ्या. नंतर काही अडचण असेल तर माझा नंबर आहेच इथे. त्यानंतर तुम्हाला BSc तुम्ही चांगल्यानं जर केलं तर तुमचे करिअर ऑप्शन जास्त आहे, म्हणून BScला तुम्ही आज कमी समजू नका. तुम्ही जर BSc BCA काही जरी करत असाल, जर ते तुम्ही मन लावून केलं, चांगल्या नियमानं जर तुम्ही केलं तर त्याच्यातून चांगलं करिअर घडते. कितीतरी विद्यार्थ्यांना जॉब लागले आहे, गव्हर्नमेंट जॉबसुद्धा लागतात, प्रायव्हेट जॉबसुद्धा लागतात. म्हणून जर तुम्हाला करिअर बनायचं असेल तर परिपूर्ण नॉलेज घेऊन शिका. आणि मॅथ्स जर सब्जेक्ट असेल किंवा कॉम्प्युटर असेल तर बिनधास्त तुम्ही आपल्या इकडे या, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये नॉलेजही मिळेल, मार्कही मिळेल आणि तुम्हाला एक करिअर पण इथून चांगला तुम्ही करिअर बनवल्याशिवाय इथून राहणार नाही. ओके, चांगलं करिअर पण इथं आपण बनवून देऊ. ओके, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त आपले जे BScचे स्टुडंट आहे, ज्यांना मेजर आणि मायनरमध्ये कन्फ्युजन आहे, त्या लोकांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि काही अडचण असेल तर मला तुम्ही कॉल करू शकता. Okay, thank you.